नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या आणि भावनिक विषयावर. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेल्या 31,628 कोटीच्या मदत पॅकेजबद्दल. मित्रांनो, यावर्षी म्हणजेच 2025मध्ये राज्यभरात झालेल्या अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे हजारो शेतकऱ्यांचे पिके, जनावरे आणि घर उद्ध्वस्त झालेत. अनेक ठिकाणी शेतकरी हवालदिल झालेत, कारण देशभरात कष्टाचं पीक काही तासात वाहून गेले. आणि हाच विचार करून राज्य सरकारने घेतला आहे एक सर्वात मोठा निर्णय, 31,628 कोटीचं मदत पॅकेज. मित्रांनो, 2025च्या पावसाळ्यात महाराष्ट्रातील तब्बल 29 जिल्हे आणि 253 तालुके अतिवृष्टीमुळे बाधित झाले आहेत. त्यात नाशिक, कोल्हापूर, सांगली, पुणे, ठाणे, चंद्रपूर, नागपूर या सर्व भागात जोरदार पावसाने थैमान घातलं आहे. सरकारच्या याच आकडेवारीनुसार 68 लाख हेक्टर क्षेत्रावर पीक नुकसानीचं प्रमाण आढळलं आहे. शेतकऱ्यांच्या गहू, सोयाबीन, भात, ऊसासारख्या पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या आहेत, विहिरी भरल्या आहेत, जनावरे वाहून गेली आहेत. काही ठिकाणी शेतकऱ्यांचे घरसुद्धा पडले आहे. या सगळ्या नुकसानीचा विचार करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकत्र बसून शेतकऱ्यांचा दिलासा देण्यासाठी 31,628 कोटीचे पॅकेज जाहीर केलं आहे. सरकारने स्पष्ट सांगितले आहे की ही मदत दिवाळीपूर्वी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. तर या पॅकेजमध्ये काय समाविष्ट असणार आहे? तर हे पॅकेज फक्त पीक नुकसानीसाठी नाही, तर विविध प्रकारच्या नुकसानीसाठीही मदत देण्यात येणार आहे. कोणकोणते मदत देणार आहेत, तर कोणकोणते प्रकार आहेत? तर पहिलं आहे पीक नुकसान भरपाई. शेतीतील पिकांचे नुकसान झाले असल्यास शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. दुसरं आहे ज्यांची जमीन खरडून गेलेली असेल अशा जमिनीसाठी वेगळी आर्थिक मदत मिळणार आहे. तसेच तिसरं आहे ज्यांचे घर, झोपडपट्टी, दुकान, गोटे हे सगळे जर पडले असतील किंवा नुकसान झाले असेल तर त्यांनासुद्धा ही मदत मिळणार आहे. चौथा आहे जनावरांचं नुकसान, म्हणजेच मृत्यू किंवा हानी झाली असेल जनावरांना तर त्यांनासुद्धा मदत मिळणार आहे. विहिरी आणि सिंचन साधने, नुकसान झालेल्या विहिरीसाठी मदत मिळणार आहे. सहावं आहे रब्बी हंगामासाठी प्रारंभिक मदत, म्हणजे शेतकऱ्यांना पुढच्या पिकासाठी पुन्हा उभं राहता यावं म्हणून बी बियाणे आणि योगदान मिळणार आहे. तसेच सातवं आहे कर्जवसुली स्थगित. सध्या शेतकऱ्यांकडून कर्ज वसूल केले जाणार नाही. आणि आठवा आहे कर, वीज बिल आणि महसूल सवलती यांनासुद्धा मदत मिळणार आहे. आता ही मदत शेतकऱ्यांना किती आणि कोणत्या आधारावर मदत मिळणार आहे ते पाहूया. तर पहिला आहे जमीन खरडून गेलेली असेल, जर जमीन खरडून गेली असेल तर 47,000 प्रति हेक्टर रुपये मदत मिळणार आहे आणि मनरेगा योजनेतून 3 लाख रुपयेपर्यंत काम देण्यात येणार आहे. तसेच दुसरं आहे हंगामी पिकासाठी, त्यात सोयाबीन, भात, ज्वारी इत्यादी पिकासाठी 27,000 प्रति हेक्टर मदत मिळणार आहे. तिसरं आहे बागायती पिकासाठी, म्हणजेच डाळिंब, केळी, द्राक्ष यांच्यासाठी 32,500 प्रति हेक्टर मदत मिळणार आहे. चौथा आहे विमाधारक शेतकऱ्यांना अंदाजे 17,000 प्रति हेक्टर अतिरिक्त मदत मिळणार आहे. पाचवा आहे जनावरांसाठी, एका दुग्धाळ जनावरांसाठी 37,500 मदत मिळणार आहे. विहिरींसाठी प्रत्येक विहिरीला 30,000 पर्यंत मदत मिळणार आहे. सातवा आहे घर पडल्यास किंवा झोपडी पडल्यास त्यांना 50,000 पर्यंत नुकसान मदत मिळणार आहे. आणि आठवा आहे मृत व्यक्तींच्या कुटुंबाला, ज्यांच्या घरात जर कोणी मृत्युमुखी झाले असेल तर त्यांना 4 लाखाची मदत मिळणार आहे. आता पात्रता काय असणार आहे? तर पूर्वी सरकारच्या नियमानुसार मदत 2 हेक्टरपर्यंत मर्यादित होती, पण यावेळेस सरकारने ती वाढून 3 हेक्टरपर्यंत केली आहे. म्हणजेच जर तुमचं नुकसान 3 हेक्टरपर्यंतच्या क्षेत्रात झालं असेल तर तुम्हाला पूर्ण सरकारी मदत मिळणार आहे. आता ही अर्ज प्रक्रिया व पात्रता काय असणार आहे? तर सरकारने सांगितलं आहे की यावेळेस शेतकऱ्यांना जास्त कागदपत्रांचा त्रास होऊ नये म्हणून शेतकरी नोंदणी प्रणाली वापरण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची माहिती थेट ऑनलाईन तपासली जाईल आणि मुदत ही थेट DBTद्वारे तुमच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. कोणत्याही ग्रामपंचायत किंवा तलाठी कार्यालयात जाऊन आपली माहिती तपासता येईल. ज्यांचे नावे नुकसानग्रस्त यादीत येतील त्यांनाच मदत दिली जाणार आहे. आता इतर सवलती काय आहेत? तर या पॅकेजमध्ये आर्थिक मदतीव्यतिरिक्त कोणत्या सवलती देण्यात येणार आहेत? शेतकऱ्यांच्या वीज बिलाची वसुली काही काळासाठी थांबवली जाणार आहे. तसेच दुसरं आहे शैक्षणिक फी सवलत, पूरग्रस्त कुटुंबातील विद्यार्थ्यांना फी सवलत मिळणार आहे. तिसरं आहे महसूल सवलत, जमीन महसूल तात्पुरता माफ केला जाणार आहे. त्याच्यानंतर चौथा आहे कर्ज पुनर्रचना, शेतकऱ्यांचे चालू कर्ज पुढे ढकलले जाणार आहेत. ह्या सवलतीसुद्धा दिल्या आहेत. आता या सरकारचा उद्देश काय आहे? तर या पॅकेजचा मुख्य हेतू म्हणजे शेतकऱ्यांना पुन्हा उभं राहायला आर्थिक व मानसिक बळ देणं हेच त्यांचं सरकारचा उद्देश आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले आहे की शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी थेट मदत मिळावी, त्यांना अडचणीमधून बाहेर काढावं हीच आमची प्राथमिकता आहे. तर मित्रांनो, हा निर्णय म्हणजे एक आशेचा किरण आहे. आज अनेक शेतकरी संकटात आहेत, पण सरकारने दिलेला हा मोठा हातभार त्यांना पुन्हा उभं राहण्यासाठी मदत करणार आहे.
जर तुम्ही किंवा तुमच्या गावातील कोणी पूरग्रस्त शेतकरी असाल तर जवळच्या तलाठी कार्यालयात किंवा ग्रामपंचायतमध्ये जाऊन आपल्या नोंदी तपासा. मदत तुमच्या खात्यात थेट जमा होईल. शेवटी एवढंच म्हणेन की शेतकऱ्यांच्या श्रमावर देश उभा आहे आणि सरकारने त्यांना आधार देणं ही आपली जबाबदारी आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि Marathi Avani यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.